शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी अपघातात जखमी इसमाचे वाचवले प्राण. काल रात्री 7 वाजण्याच्या सुमारास मिरज मार्गे कागवाडला जात असताना मिरज म्हैसाळ उड्डाणपुलावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने एक अपघात घडला.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
अनिल हलगे, संतुबाई मंदिर शेजारी कागवाड येथे राहणारा फळ विक्रेता आपल्या दुचाकीवरून मिरज मार्गे कागवाडला जात असताना अज्ञात वाहनाने त्याला धडक दिली. या धडकेत फळ विक्रेत्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. अपघाताची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी तात्काळ कार्यवाही सुरू केली. त्यांनी मिरज शहर पोलीस ठाणे आणि मिरज वाहतूक निरीक्षक सुनील गिड्डे यांना माहिती दिली आणि ॲम्ब्युलन्सला फोन करून जखमी व्यक्तीला मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केलं. सादिक पठाण यांनी त्यांच्या खिशातील कागदपत्रांद्वारे संबंधित व्यक्तीच्या कुटुंबाला संपर्क साधला आणि अपघाताची माहिती दिली. त्यांच्या तात्काळ कार्यवाहीमुळे जखमी व्यक्तीला योग्य वेळी उपचार मिळाले आणि त्याचे प्राण वाचले. हा कृत्य शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या मदतीच्या भावना आणि जबाबदारीचे उत्तम उदाहरण ठरले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.